कालची घराची पूजा करून घर थोडंफार सेट करून आज मी छत्रपती संभाजीनगरला आलेली आहे. तर कसा प्रवास झाला आणि वैशूला कसं सरप्राईज दिलं हे बघा. तर सर्वात आधी मी तुम्हाला मनापासून thank you म्हणते. कालच्या माझ्या साडीच्या व्हिडिओला इतकं भरभरून प्रेम, म्हणजे इतकी छान रीच मिळाली. फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्राम तिन्हीकडे मला खूप छान प्रेम मिळालं तुम्हा सर्वांचं, त्यामुळे thank you. आणि हो हो हो, मी नक्की माझे sari collections, dress collection, jewellery collection सगळं शेअर करणार आहे. खूप छान छान कॉन्टेंट आपलं येणार आहे, त्यामुळे तुम्ही जो आत्ता सपोर्ट करताय ते कंटिन्यू करा आणि तुमचे सजेशन मला देत राहा. आणि हां, छान तयार होते, एकदम कम्फर्टेबल कपडे घालून मी आता निघते आहे, कारण की प्रवासात मला जितकं कम्फर्टेबल कपडे घातले ना तेवढा प्रवास खूप छान होतो. तर हेडफोन मी घेतलेला आहे because गाणे ऐकत हा प्रवास करणं खूप मजेदार होतं. तर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा. सासूबाईंची पर्स घेतली कारण की माझी पर्स कारमध्येच राहिली आणि सचिन ते हॉटेलला घेऊन गेला आणि आज मला उबेर बुक करायची आहे. आता मी हे सगळं आवरलं, सकाळचे 8:30 वाजले आणि उबेर बुक करत होते. युजली उबेर काय पटकन टायमावर येऊन जाते, पण जवळपास 9, 8:30, 8:45 वाजतापासून मी जे काय ट्राय करत होते उबेरसाठी, तर ती आली 11च्या दरम्यान, 11, 11:30च्या दरम्यान. आणि इतका वेळ गेला. मी फक्त चहा पिऊन होते, नाश्ता केला नव्हता, कारण म्हटलं भांडीकुंडी कुठे घासत बसायची. तर म्हटलं जिथे कुठे हॉटेलला गाडी थांबेल तिथे आपण छानपैकी नाश्ता करू.
घाबरतात काही जण घेऊन जातो म्हणून.
जवळपास खूप लेट झाला, पोटात असं कडकड कडकड व्हायला लागलं होतं भुकेने, तर ती भूक पण माझी पूर्णपणे गेली होती. फायनली शिवशाही पकडली आणि एक 600 रुपये तिकीट झाले होते, 615 रुपये. 2 सीट बुक करते, कारण आता मी शिवचरणला मांडीवर घेऊन नाही प्रवास करत, मला खूप असा त्रास होतो. तर हो, हा तर खूप जास्त एक्सायटेड होता वैशूताईला, गोऱ्याजीला भेटण्यासाठी. हे काही कुरकुरेचे चिप्स वगैरे घेतलेले, हे चकली आहे, तर म्हटलं प्रवासात खायला होईल. तर एकीकडे पुण्याच्या बाहेर आल्यानंतर थोडीशी हॉटेल थांबली होती आणि तिथे आम्ही नाश्ता केला. तर नाश्ताच म्हणा, ॲक्च्युअल दुपार झाली होती, पण मी डोसाच घेतला होता, कारण डोसा हा कम्फर्ट फूड आहे, पण मला इतकी फार काही चव आवडली नाही. त्यानंतर पुन्हा प्रवासाला लागलो. तर AC मस्त होती, बस पण छान होती, कम्फर्टेबल होती. बघता बघता नगर आलं, त्यानंतर शनी शिंगणापूर आलं, घोडेगाव वगैरे, वाळूज पंढरपूर, हे सगळे गावं आले. खूप छान वाटत होतं, कारण जो माहेरचा प्रवास असतो ना तो खरंच खूप सुंदर असतो. आणि मस्तपैकी गाणे ऐकत मी छान अशी प्रवास करत होते डोक्यामध्ये. हां, आणि अजून एक गोष्ट की पप्पांचं वर्ष श्राद्ध आहे. बघता बघता कसा वर्ष गेला कळालं नाही, पण पप्पांच्या ब्लेसिंग्स मला जे मिळालेत ना ह्या वर्षभरात, हे जे काही सबस्क्रायबर वाढत आहेत, तुमचा सपोर्ट अचानक मला मिळतो आहे आणि हे सगळ्या गोष्टी सगळं काही आहे ना, काहीतरी आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आणि तुमच्या सपोर्टमुळे सगळं शक्य होते. आज आपले 90,000 फॉलोअर्स पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे खरंच तुमचं मनापासून thank you म्हणते. फायनली मी छत्रपती संभाजीनगरला पोहोचले आहे. हे आहे आमचं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, जे आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं आहे, क्रांती चौकमध्ये. तर फायनली पुंडलिकनगरला मी पोहोचले आणि हे काही असं एकंदरीत आमची गल्ली आहे, छोटीशी आहे पण मस्त एकदम भारी वाटते. तर ॲक्च्युली वैशूला माहिती नाही आहे की मी येणार होते, तर मम्मीला सांगितलं होतं की तिला टेरेसवर घेऊन जा. तर खूप एक्सायटेड होते मी सुद्धा तिला भेटण्यासाठी, because normally भेटणं वेगळं असतं, पण 10-15 दिवस ती माझ्यासोबत नव्हती आणि तिला असं सरप्राईज मी दिलं की अचानक मी आले आणि तिला माहितीच नव्हतं. तर हे मुमेंट खूप सुंदर होते आणि मला हे कॅप्चर करून तुमच्याबरोबर शेअर करायचे होते आणि ह्या गोष्टी जेव्हा ती मोठी होईल तेव्हा तिला पण दाखवायला मला तितकीच मज्जा येईल. तर <laughs> तुम्ही पाहू शकता की ती एक्साइटमेंट आहे आणि तिचे काही जे रिॲक्शन्स होते हे मी तुम्हाला पुढे शेअर करतेच आहे.
कोणते कोणते डोळे होते का? आणि ते दुसरा नाही का टिक्की मिक्की टिक्की मिक्की वाला? नको ना रे कार्तिक का?
तिला आधी वाटलं तिचा मित्रच असेल, कारण की ते असे मित्र-मैत्रिणी वगैरे छान खेळतात, पण तिला माहिती नव्हतं मी आहे आणि ते एक्साइटमेंट तिची इतकी मस्त होती. बराच व्हिडिओ मी कट केला कारण खूप मोठा होणार होता, त्यामुळे एक शॉर्टकटमध्येच व्हिडिओ शेअर करते. मग कसा वाटला नक्की कळवा आणि जसा सपोर्ट तुम्ही नेहमी करताय तसाच सपोर्ट कायम असू द्या. ही माझी भाची रुद्रमा, तर ही पण खूप गोड आहे, छोटीशी मस्त क्यूट डॉल आहे. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच थांबवते, भेटूया लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.